नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावसाळा स्पेशल बहुगुणी चौलाईची भाजी, जिला तांदुळाची भाजी बी म्हणतात. ही भाजी पावसाळ्यात जर तुम्ही खाल्ली नाही तर तुम्ही काहीच खाल्ली. ही चौलाईची भाजी मी दाखवते त्याप्रमाणे करशाल तर न खाणारे पण किलो किलो खातील. ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करणे फ्री आहे म्हणून माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून द्या आणि रेसिपी आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
हजारो बिमारीवर रामबाण इलाज म्हणजे ही एक चोलाईची भाजी. पालेभाज्या पावसाळ्यात लगेच सडतात, पण तुम्ही अशी कॉटनच्या कपड्यामध्ये लपेटून फ्रीजमध्ये ठेवली ना तर ती तशी ना तशी एकदम ताजी फ्रेश राहते. पालक, मेथी ह्या थोड्या नाजूक भाज्या असतात. ही भाजी थोडी ताठम असते म्हणून लवकर खराब होत नाही. आठ दिवस ही भाजी फ्रीजमध्ये अशी ना अशी राहते. मी ही भाजी आठ दिवसापासून फ्रीजमध्ये ठेवलेली आहे तरी जशी ना तशी एकदम फ्रेश आहे ना. आता प्रश्न पडतो की या भाजीला म्हणायचं तरी काय? आमच्या येथे तर या भाजीला चौलाईची भाजी म्हणतात, कोणी तांदुळाची भाजी म्हणतं, कोणी गोड तुळशी म्हणतं. तुम्ही या भाजीला काय म्हणतात ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ही चौलाईची भाजी दोन प्रकारची येते, लालही येते आणि हिरवी येते. मी हिरवी आणलेली आहे. या भाजीला धुवायच्या आधी निवडून घ्यायची असते आणि निवडताना ती कशी निवडावी ते मी तुम्हाला दाखवत आहे. पहिले पुढचा गोंडा खोडून घ्यायचा आहे आणि नंतर पानासोबत तिच्या जवळची दांडी पण खोडून घ्यायची आहे. आणि शेवटचे जे पानं आहेत ते फक्त पानं पानच घ्यायचे. ती दांडी जर हार्ड असेल, कडक असेल तर तिला काढून टाकायची आहे. ह्या भाजीचे फक्त पानं पानं नाही तर कवळ्या दांड्या पण टाकायच्या असतात, तेव्हाच ह्या भाजीला खूप स्वाद येतो. प्रथम ह्या भाजीला निवडायचीच आहे, तिला कापायची अजिबात नाही, नाही तर धुताना तिचे जीवनसत्व निघून जातील. ह्याचप्रमाणे सर्व भाजी निवडून घ्यायची आहे. मी सर्व भाजी निवडून घेतलेली आहे. पावसाळा स्पेशल ही भाजी असल्याकारणाने तिला एकदम स्वच्छ धुवायची आहे आणि तिला स्वच्छ धुण्यासाठी काय करायचे आहे ते तर तुम्हाला माहीतच असेल. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये त्या पाण्यामध्ये मीठ टाकायचे आहे. पाण्यामध्ये मीठ टाकून भाजी धुतल्याने तिच्यावर असलेले बारीक बारीक जीव जंतू वगैरे धूळ माती सर्व पाण्यामध्ये निघून जाते. आणि म्हणूनच ह्या भाजीला आपण पाच मिनिटपर्यंत मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवूया. मित्रांनो, अशा नव्या नव्या भाज्या मी कायमच आणत असते आणि म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या.
आणि ह्या रेसिपीला लाईक करून सर्वांना शेअर तर करायचंच आहे बरं का. भाजीला पाण्यामध्ये ठेवून पाच मिनटं होऊन गेले आहेत. आता तिला चांगली चोळायची आहे. ती काही मेथी पालकसारखी नाजूक तर आहे नाही की ती लगेच पाणी पाणी होईल. ही भाजी थोडी हार्ड असते म्हणून तिला चांगली चोळून चोळून धुवायची आहे. तुम्हीच बघा ना, पाणी किती गढूळ निघालेले आहे. आता पुन्हा तिला जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत तिला दोन तीन पाण्याने धुवायचेच आहे. बहुगुणी भाजी आहे तर तिचा पूर्ण लाभ आपल्याला भेटायला पाहिजे म्हणून तिला स्वच्छ धुवायची आहे. भाजीला मी ह्या तिसऱ्या पाण्याने धुवत आहे. आता मात्र तिला पहा, तिचे अगदी स्वच्छ पाणी निघाले आहे आणि म्हणूनच तिला आता काढून गाळणीवर नितळण्यासाठी ठेवायचे आहे. तिचे थोडंफार एक्स्ट्रा पाणी असेल तर ते निघून जाईल. आता मात्र ह्या भाजीला तुम्ही कापू शकतात. कापताना पण लक्षात ठेवायची आहे, भाजी मोठी मोठीच कापायची आहे, फार बारीक करायची काही गरज नाही. बहुगुणी भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटत आहे ती कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. कॉमेंट मात्र सर्वांनी नक्की करायचं आहे. ही भाजी मोठी मोठी कापायची असल्याने हिला कापायला अजिबात वेळ लागत नाही. तुम्हीच बघा, मी सर्व भाजी एका मिनिटामध्ये कापून घेतली आहे. फक्त भाजीच नाही, मी भाजीची सर्व तयारी करून घेतली आहे. लसणला बारीक बारीक खोडून घेतलेले आहेत, कांदा आणि हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता गॅस ऑन करून त्याच्यावर एक कढई ठेवायची आहे. त्याच्यात एक टीस्पून ऑइल टाकायचं आहे आणि अर्धी टीस्पून जिरा टाकायचा आहे. चिमूटभर हिंग टाकायचा आहे. जिरा आणि हिंगचा तडका याच्यात खूपच अप्रतिम लागतो, म्हणून हा तडका नक्की टाका. मीडियम आकाराचा मी एक कांदा कापून घेतला आहे, तोही टाकून दिला आहे. कांद्याने ह्या भाजीला थोडा गोडसरपणा येतो आणि म्हणूनच कांदा त्याच्यामध्ये नक्की टाकायचा आहे. आणि मीडियम तिखट मिरच्या आहेत त्या मी चार लांब्या लांब्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत. त्याच्याने भाजीला तिखटपणा येईल. हिरव्या पालेभाज्यांमध्ये हमेशा शक्यतोवर हिरवी मिरचीच टाकायची आहे. ही टीप पण लक्षात ठेवा. हिरव्या मिरचीने भाजीचा टेक्स्चर तर छान दिसतंच, खायला पण खूप स्वादिष्ट लागते. हे सारे जिन्नस चांगले परतवून घेतलेले आहेत. आता मात्र त्याच्यामध्ये आपण कापून ठेवलेली जी भाजी आहे ना, ती बहुगुणी भाजी टाकायची आहे.
भाजीमध्ये ह्या टेस्टला मीठ टाकायची अजिबात घाई करायची नाही, कारण की ही भाजी आता कढई भरत दिसत आहे, पण थोड्या वेळाने तुम्ही पाहाल ना तर ती हिच्या चौथा भाग पण राहणार नाही आणि म्हणूनच भाजीमध्ये मीठ शेवटी टाकायचे आहे. भाजीला झाकून दोन मिनटं होऊ देऊया. दोन मिनिटानंतर पाहूया भाजी किती खाली बसून गेली आहे, खूपच पिचकून गेली आहे आणि ती अर्धी होऊन गेलेली आहे. अजून जशी जशी शिजेल ना तशी तशी पुन्हा कमी होईल, म्हणून अद्याप भाजीमध्ये मीठ टाकू नका. भाजीला कांदा लसणमध्ये बरोबर चाळून घ्यायची आहे, जेणेकरून कांदा लसण आणि हिरव्या मिरचीचा स्वाद तिच्यामध्ये येऊन जाईल. या भाजीला प्रथम तेलामध्येच होऊ द्यायची आहे. पुन्हा ढाकून तिला दोन मिनटं होऊ देऊया. दोन मिनटानंतर बघूया तिच्यातले सर्व पाणी अगदी आटून गेलेले आहे आणि ती तेलामध्ये चांगली खरपूस शेकल्या गेली आहे. तिच्यामध्ये एक चौथाई टीस्पून किंवा स्वाद अनुसार मीठ टाकायचे आहे. लक्षात ठेवायचे आहे, हिरव्या भाज्या क्षारयुक्त भाज्या असतात, म्हणजे त्या स्वतःच खारट असतात. शक्यतोवर कमी मीठ टाकायचे आहे आणि नाही पण टाकले तरी पालेभाज्या स्वादिष्टच लागतात. मीठ टाकल्याने आता मात्र तिला थोडेसे पाणी सुटले आहे आणि तिला ढाकून वाफेवर दोन तीन मिनटं होऊ देऊया. दोन तीन मिनटानंतर बघा भाजी तेलामध्ये फ्राय झालेली आहे. मिठामुळे जे पाणी सुटले ना त्याच्याने ती अगदी मऊसूत शिजून गेलेली आहे. अशी भाजी जेव्हा तुम्ही खाल ना तर तिचा टेस्ट एकदम स्वादिष्ट लागतो. सात आठ मिनिटातच भाजी अगदी मऊसूत शिजून गेलेली आहे. ही टीप पण लक्षात ठेवा की पालेभाज्यांना जास्त शिजवायचे नाही, नाहीतर त्यांचे पोषक तत्व उडून जातात. ही बहुगुणी भाजीला एका बाउलमध्ये काढून घेऊया, कारण की हिच्याने हृदय मजबूत बनते, डोळ्यांचे तेज वाढते, बी पी कंट्रोल होते, सांध्यांचा दुखावा बरा होतो आणि म्हणून पावसाळ्यात ही भाजी शक्यतो वारंवार खायचीच आहे. ही बहुगुणी भाजीला खाण्यासाठी बहुतेक लोक नाक तोंड मुरगळता, पण या पद्धतीने तुम्ही बनवशाल ना ही भाजी तर न खाणारे पण किलो किलो खाऊन जातील.
ही बहुगुणी भाजी तुम्ही फक्त ना फक्त वरण भात, कढी खिचडी सोबत पण खाऊ शकता, फक्त पोळीबरोबर पण खाऊ शकता, दुपारच्या जेवणाला कडेला लावूनही खाऊ शकतात. मी दुपारच्या जेवणामध्ये ही भाजी बनवली आहे आणि याप्रमाणे पूर्ण ताट बनवलं आहे. आपल्या भारतीय पारंपरिक पद्धतीने दुपारी जेवणामध्ये गोड असायलाच पाहिजे. तर गोड काही बनवले नसेल तर तुम्ही गूळ तूप खाऊ शकता आणि म्हणूनच मी गूळ तूप ताटाला लावलेले आहे. पावसाळा आहे
सप्टेंबर महिना अर्धा होऊन गेला.
ना, तरी पण मला बाजारामध्ये कैरी दिसली तर मी लगेच विकत घेतली. फक्त ना फक्त राई वरियाळी, लाल तिखट आणि हिंगचा वघार करून मी हे लोणचं बनवलं आहे. खूपच स्वादिष्ट बनले आहे. याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, तर ती पण मी शेअर करीन. पावसाळा आहे म्हणून मी ताक मात्र सर्व केलं नाही आहे. ज्या त्या ऋतूमध्ये येणाऱ्या भाज्या आपण नक्कीच खाल्ल्या पाहिजे आणि म्हणूनच आजच बाजारात जा, भाजी विकत घेऊन या आणि याप्रमाणे बनवून नक्कीच खायची आहे.
बहुगुणी भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या, लाईक करून सर्वांना शेअर करा. चला तर मग अशाच पुन्हा नव्या रेसिपीसह भेटूया. जय श्री कृष्ण.